इयत्ता आठवी ते बारावीच्या विद्यार्थ्यांना विविध स्पर्धा परीक्षेतील गुणवत्तेबद्दल सारथी संस्थेकडून शिष्यवृत्ती दिली जाते. गुणवंत विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी राज्य शासनानं ही योजना सुरू केली होती. पण अचानक ही शिष्यवृत्ती बंद करण्याचा निर्णय राज्य शासनानं घेतलाय. Kolhapur जिल्ह्यातील 17,000 तर राज्यातील 70,000 विद्यार्थ्यांना या निर्णयाचा फटका बसणार आहे. दरम्यान राज्य शासनाच्या या निर्णयाविरोधात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा मराठा संघटनांनी दिलाय.
आठवीमध्ये NMMS परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या मराठा विद्यार्थ्यांना सारथी संस्थेमार्फत शिष्यवृत्ती दिली जायची. प्रत्येक विद्यार्थ्याला शिष्यवृत्ती म्हणून महिन्याला 900 रुपये मिळायचे. 4 वर्षांसाठी हे पैसे मिळत होते. पण अचानक ही शिष्यवृत्ती बंद करण्याचा निर्णय राज्य शासनानं घेतलाय. सरकारच्या या निर्णयामुळे राज्यातील सुमारे 70,000 विद्यार्थ्यांना मिळणारी शिष्यवृत्ती बंद होणार आहे. तर Kolhapur आतील 17,000 विद्यार्थी शिष्यवृत्तीपासून वंचित राहणार आहेत. दरम्यान शासनाच्या या निर्णयाला भारतीय मराठा महासंघासह विविध मराठा संघटनांनी तीव्र विरोध दर्शवलाय. येत्या 15 दिवसात शासनानं बैठक घेऊन शिष्यवृत्तीबाबत सकारात्मक कार्यवाही करावी, अन्यथा रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याचा इशारा मराठा संघटनांनी दिलाय.